नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. धारणी तालुक्यातील नागढाणा नवी वस्ती चाकर्दा येथे आगीत घरे जळून खाक. अकोला जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील नाग नागढाणा नवी वस्ती चाकर्दा येथे चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता भीषण आगीची दुर्घटना घडली. या अचानक लागलेल्या आगीत एका रांगेतील सातपेक्षा जास्त घरे पूर्णतः जळून खाक झाली, तर अन्य दोन घरांचे मोठे नुकसान झाले आहे. आग एवढी भयावह होती की काही क्षणातच संपूर्ण वस्तीने पेट घेतला. अनेक नागरिक घरात नसल्याने जीवितहानी टळली. या भीषण आगीत घरातील दुचाकी, गॅस सिलेंडर, कपाटातील दागिने, कपडे, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शेतातून आणलेली तूर जळून भस्मसात झाली. या दुर्घटनेनंतर स्थानिक प्रशासन आणि गृहनिर्माण विभागाने त्वरित मदत जाहीर करावी अशी मागणी नागरिकातून करण्यात आली आहे. रयत संवादसाठी जफर खान, धारणी, अकोला.